रेडीमधनं पुढं आणि रेडीने गोल केला. दुसरी धाव मात्र घेतलेली आहे. फरकर रेडकर तिसरी धाव आणि चौथी धाव त्याला बघायची आहे. आता मात्र घेतली. बचावला आधी चार धावा. आता तुम्ही पाचवी देखील पाहू शकता. I, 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 पाचवी देखील धाव पूर्ण आउट गेलेला आहे. I I I, शेवटी विकेट पदरात पडलीस. एका रेडकार पाक मॅच वाटोळ लावून टाकलं. अशा पद्धतीची मॅच होणे नाही. I I I I, कुणाचं रिडको आहे ते त्यानं ज्याचं त्याचं आहे त्यानं धरून न्यायचं आहे. माळ रानावर असं रिडकून सोडायचं नाही. कॅमेरामॅन, जरा त्या रेडकावर फोकस करा. चार धावा त्या रेडकान त्या संघाला मिळवून दिलेल्या आहेत. हाय बघा अजून ग्राउंड मध्ये. हेच ते रेडको ज्या रेडकानं चार धावा आपल्या संघाला दुसऱ्या संघाला मिळवून दिलेल्या आहेत. अजून देखील ते ग्राउंड मध्येच आहे, जाणार नाही म्हणतंय. आपलं हे ग्राउंड आहे ते सडोली गावामध्ये आहे, करवीर तालुक्यात आहे, कोल्हापूर जिल्ह्यात आहे, महाराष्ट्र राज्यात आहे. आणि उत्कृष्टाची बाब म्हणजे ह्याच माणसानं रेडकाच्या पुढ्यातनं बॉल सोडलेला आणि चार धावा संघासाठी दिलत्या आणि आता एका हातात कॅच धरलेला. वय वर्ष 51 वर्ष, 50 उलटून गेलेला माणूस एका हातात कॅच धरतोय. बॉलचा पुरेपूर अंदाज.